आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
माडग्याळ तालुका व्हावा या मागणीसाठी सुरू असलेल्या उपोषणाला ऑल इंडिया पॅंथर सेना दीपक केदार गटाचा जाहीर पाठिंबा. माडग्याळ हे स्वतंत्र तालुका व्हावे या प्रमुख मागणीसाठी सुरू असलेल्या सध्या चक्रीय उपोषण सुरू असून या उपोषणाचे आता आमरण उपोषणात रूपांतर झाले आहे. गेल्या आठ दिवसांपासून उपोषणकर्ते आपल्या मागणीसाठी ठामपणे आंदोलन करत आहेत. मात्र अद्यापही शासनाकडून कोणतीही ठोस दखल घेण्यात आलेली नाही. त्यामुळे शासनाने तात्काळ या गंभीर विषयाकडे लक्ष देऊन योग्य निर्णय घ्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. या उपोषणाला ऑल इंडिया पॅंथर सेना दीपक केदार गटाकडून जाहीर पाठिंबा देण्यात आला. या निमित्ताने आज संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपोषणस्थळी भेट देण्यासाठी उपस्थित होते. यामध्ये तालुका उपाध्यक्ष विकी वाघमारे, सामाजिक कार्यकर्ते राहुल उर्फ बंडा वाघमारे, जत युवक आघाडी अध्यक्ष शेखर कसबे, गणेश शिवशरण, शिवानंद कांबळे, सचिव ओम शिंदे, प्रदीप पडोळे, श्रीमंत कनमडी, आदित्य पवार, प्रद्योत कांबळे, रोहन कांबळे, सोनू आठवले यांच्यासह संघटनेचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी उपोषणकर्त्यांच्या मागणीला पूर्ण पाठिंबा दर्शवत शासनाने त्वरित निर्णय घ्यावा, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशारा दिला.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.